सिक्कीमच्या निसर्गरम्य पार्श्वभूमीवर चित्रित झालेल्या बंजारा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून या ट्रेलरमध्ये तीन मित्रांचा भावनांनी भरलेला आणि रहस्यांनी गुंतलेला प्रवास उलगडताना दिसतो आहे. सोळा मे रोजी प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाने प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचवली आहे. टीझरमध्ये या तिघांच्या प्रवासाची झलक दाखवण्यात आली होती, पण ट्रेलरमध्ये हा प्रवास नेमका कशासाठी सुरू होतो याचे धागेदोरे उलगडताना दिसत आहेत. समीरच्या आजोबांच्या अंतिम इच्छेनुसार त्यांचे अस्थि विसर्जन करण्यासाठी हे तीन मित्र सिक्कीमकडे निघतात. मात्र तिथे पोहोचल्यानंतर त्यांच्या वाट्याला एक अनपेक्षित आणि थरारक अनुभव येतो, जो त्यांच्या मैत्रीत, आयुष्यात आणि आत्मशोधात एक मोठा बदल घडवतो. पण तो अनुभव नेमका काय आहे हे चित्रपट बघितल्यावरच कळेल. चित्रपटातील सिक्कीमचे अप्रतिम लोकेशन आणि दोन पिढ्यातील मित्रांची भन्नाट केमिस्ट्री या चित्रपटाला खास बनवते. चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या विशेष प्र पसंतीला उतरत आहेत. प्रेक्षकांना जशी चित्रपटाची उत्सुकता आहे तशीच आम्हालाही आहे. बंजारा मध्यमवयीन प्रेक्षकांना आपल्या जुन्या मैत्रीची आठवण करून देईल, तर तरुणाई या सफारीचा आनंद घेत त्या आठवणी भविष्यात जपण्याचा प्रयत्न करतील. मैत्री आणि आत्मशोध यांची अनुभूती देणारा हा चित्रपट आहे.
बंजारा येतोय सोळा मेला आणि प्लीज तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊनच बघा. हा पिक्चर लगेच ओ टी टीवर येणार नाही आहे आणि अ, म्हणजे शूट केलाय, लिहिलाय, हा मोठ्या पडद्यासाठी लिहिलाय, त्यामुळे प्लीज तुम्ही अ, मोठ्या स्क्रीनवर जाऊनच बघा, तुम्हाला नक्की मजा येईल आणि तुम्ही असा सिनेमा आधी बघितला नसेल मराठी.
येत्या सोळा मेला बंजारा नावाचा नावाचा चित्रपट येतोय. अं, छान गोष्ट आहे, छान ते मैत्रीची गोष्ट आहे. आणि अं, सुनील बर्वे, मी आहे, शरद पोंक्षे आणि अं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक स्नेह पोंक्षे, म्हणजे शरदचा मुलगाच आहे. गोष्ट छान आहे, तीन मित्रांची गोष्ट आहे. आम्ही सोबत आहोतच, पण आमच्या तरुणपणाचे ज्यांनी रोल केले आहेत त्याला खूप अं, म्हणजे मला वाटतं की जास्त मार्क्स द्याव्या, कारण ते लोक स्टोरी पुढे नेतात आणि छान पद्धतीने त्यांनी ती मैत्री दाखवली आहे. आमच्या तिघांची मैत्री त्या चित्रपटात जास्त ठळकपणे दिसेल. तर एक चांगली मैत्रीचा संदेश देणारा चित्रपट आहे, त्यामुळे या आणि पिक्चर एन्जॉय करा. धन्यवाद.
अम, बंजारा सोळा मेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. मोठ्या पडद्यावरच जाऊन बघा, छोट्या पडद्यावर लगेच येणार नाहीये. आणि याचं संगीत अवधूत गुप्ते संगीतकार, गीतकार गुरु ठाकूर आणि गायले स्वतः अवधूतनी एक गाणं गायलंय, शाननी गायलंय, विशाल ददलानी गायले आणि सोनू निगमनी गायले. गाणं हे या चित्रपटाचा फार मोठा आत्मा आहे. ह्या चित्रपटाचं सगळं चित्रीकरण जे काही सिक्कीममध्ये शूट झाले ते फारच सुंदर बघायला तुम्हाला मिळेल. म्हणजे एवढ्या मे महिन्याच्या गरम वातावरणामध्ये तुम्हाला बर्फाचा थंडगार अनुभव घेता येईल. तर आवर्जून हे मोठं स्वप्न मोठ्या पडद्यावरच बघा. सोळा मे बंजारा.
मोरया प्रोडक्शन प्रस्तुत या चित्रपटाचे लेखन, संवाद आणि दिग्दर्शन स्नेह पोंक्षे यांचे आहे. प्रमुख भूमिकांमध्ये शरद पोंक्षे, भरत जाधव, सुनील बर्वे, स्नेह पोंक्षे, सक्षम कुलकर्णी आणि आदित्य धनराज झळकणार असून निर्मिती रोहिणी विजयसिंह पटवर्धन यांची आहे. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक तकाटे, नाशिक.